इसम नामे अरबाज सलिम शेख, वय वर्ष २२, राहणार जामा मशीद शेजारी, कुमठेगाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर याचे विरुद्ध सन २०२३ व २०२४ या कालावधीमध्ये नागरिकांना दमदाटी व मारहाण करून दुखापत करणे, चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याचे विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम १९५१ कलम ५६(१) (अ) (ब) अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ, सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाचे अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांचेकडील तडीपार आदेश क्रमांक २७७८/२०२४ दिनांक २८/१०/२०२४ अन्वये इसम नामे अरबाज सलिम शेख, वय वर्ष २२, राहणार जामा मशीद शेजारी, कुमठेगाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या सोलापूर व धाराशीव जिल्हा येथून २ वर्षाकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आलेले आहे.